कोण देणार आहे गं आई?
तर बड्डे निमित्त आम्ही आलो आहोत जेवायला जायका हॉटेलमध्ये.
जेवण.
हे बघा दीदीची मम्मी
हे मामा
साक्षी.
बटर.
दोन बटर नान, दोन रोटी. ही दीदी, हे करामती चॅनेलच्या मालकीनबाई. हसा येत आहे मॅडमला. असंच खुश राहा.
मला दाखव ना.
दाखवलं तुला बा.
कोण कोण ही उडव मला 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 मला.
बघ बघा.
हम्म.
हाय, तुमच्या तुमच्या चॅनलवर,
माझ्या युट्यूब चॅनलवर, तुमच्या नाही.
आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही जेवायला आलेलो. मग जेवण आता ताट दिले आम्हाला. मग आता जेवायला देत.
कॅटरसला काय खाल्लं ते सांग. पापड खाल्ला ना?
हा, पापड खाल्ला. एकच मी खाल्ला. लय तिखट लागलेलं होतं मला, म्हणून पाणी पिले थोडस. जेवण करायचे ना आता. थोडं मी पिले पाणी. मग आता जेवायला देते ते आम्हाला.
होय.
आम्ही जेवायला आले ते.
तर आम्ही बसलोय बघा इथं वाट बघत.
पप्पाचा बर्थडे होता.
आम्ही तिघांनीच केक पण कापला, मी नाही कुणाला बोलवलं, जाऊ द्या म्हटलं. आणि आम्ही बसलोय आता इथं.
काही कशाल.
तर गर्दी भरपूर आहे बरं का, तुम्हाला दाखवते.
येऊ पप्पा.
बघा लोक किती बसले तिथं आहे, भरपूर लोक आहेत तिथं बसलेत बघा.
कांदा खाली पाव.
आपल्याला असं जेवण वाढलंय, अजून काय दिलं नाहीये त्यांनी काय जेवायला वगैरे. हो का, आहेत. आम्ही बाहेरच बसतो शक्यतो, आतमध्ये नाही बसत. आणि मग दुसरे हॉटेलकडे जायचं राजवाडा ह्याला तर लय लांब आहे ती, त्यामुळे आम्ही काय जात नाही. आणि आम्हाला वेळ झाला केक कापण्यातच, खूप वेळ गेला आमचा, त्याच्यामुळं
हो, मीटिंग मध्ये सगळे बाहेर थांबलेले होते.
त्याच्यामुळं आम्ही बसलोय बघा. आणि आता म्हटलं ते त्यांना म्हटलं या लाईव्हवर थोडंसं थोडा वेळ, मग लाईव्हवर आले ते. तर ही बसलोय आपण.
कधी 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 जेवण, कधी कधी जेवण आहे सगळं आता? आता किती वर्ष?
ही नुसती येड्यागत करती, घरी जेवायला नाकी नळ आणती, नको नको म्हणती. आणि आता पोरगी नुसती पेजार केलंय पुरीने, कधी जेवण यायचं कधी जेवण यायचं.
कधी जेवण यायचं मग? काय करायचं आम्ही? माझा मेकअप गेलाय आता.
खाल्ला तिने स्टॅटरस बरोबर.
हॅलो चॅनेल, हा फिश रोड तुम्ही तुम्ही करताय का?
तर काय म्हणता मग सगळे या जेवायला.
राम राम तुम्ही
आता दीदीच्या पप्पांनी कांदा गा ठेवलाय बघा कसा ताटात.
जीवन जाना है.
अजून तर जेवण यायचंय बघा. काय हांडी कसली मागवली, चिकन हांडी मागवली ह्यांनी. ते मला म्हणते ते वेगळं काय घ्यायचं असेल तर घे.
मला चिकन प्लीज.
तर बघू आता आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी.
मम्मा, मला chicken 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 बघायला आरशा द्या.
ह्याच्यासाठी आम्ही चिकन घेतो, आम्ही दुसरं काय मागवत नाही. Thank you so much.
केक आहो, केक मध्ये आम्हाला फसवलंच आहो, हाय का ना? ट्रफल चॉकलेट मागवला तर बारामतीच्या माणसाने आम्हाला फसवलं, व्यवस्थित केक काय दिलाच नाही आम्हाला. तर म्हटलं जाऊ दे,
आली ग मला पावल
एवढा खास पण केक नव्हता. आणि आमच्या घरी जे केक आणतात ना ट्रफल चॉकलेट, एकच नंबर असतो खरंच. आणि साडेतीनशेला आणि चारशे रुपये देऊन बसलो फसून, नाही का ना हो? द्यायच्या साडेतीनशेचा.
जाऊन
आ
जाऊन दे बस शांत.
आमचं यांचं असं असं जाऊ दे ग बस, शांत बस दिदे गप की.
तुला आंबट ह्याच्यातला चारतो ट्रफल चॉकलेट.
कशातला? तुम्हीच नेलंय तिथं वाकट्याच्या ह्याच्यात भारत बेकरीत.
भारत.
फसवलं त्यांनी. ट्रफल चॉकलेट तिकडंच योग्य होता. कुठल्या बेकरीत? ऐश्वर्या बेकरीतला.
ऐश्वर्या बी.
हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त आहेत का? जेवाय बसलोय बघा आम्ही.
अम्मा मम्मा
बोल की.
काय म्हणलं?
हा,
अं,
तर बघा इथं बड्डेचं तिथं इन्व्हिटेशन असतं इकडं, तुम्हाला दाखवते. इकडं दिसतंय का चित्र चांगलं?
थोडं खाली लय जास्त आणतो आता दिसतंय
हा, झालं का ओके?
झालं.
बघा इथं अशी लोक आहे ती. इथं आपल्या दीदीच्या पप्पा. या पोरीला ना कानाखालीच एक वाजवणार आहे मी, कारण लय अडागत करती. हो का? तिने खाऊच नाही तिला नरडीवच पाहिजे ती. हो का? लय अडागत करती मुद्दाम. खाणार तर काहीच नाही, नुसती नाटक करती का नाही दीदीच्या बाई. लाईव्हवरच थांबा तुम्ही, थांबा जरा, लाईव्हवरच थांबते. ती खाती का फक्त तुम्ही बघा आता. माझं खोटं वाटत असेल तुम्हाला तर ही लाईव्ह चालू झाला की हिचं असंच असतंय. बघा कशी चाबरे हसती कशी.
हो आला आपलं.
हा, हिला दे बाबा पहिल्यांदा
एक दोनों इधर
काय?
एक बटन आणि इधर एक उधर है.
बटर आणि हिथंच दे, हिथं आणि हिथं.
दाखव किती.
इधर रख देना.
इसके लिए दे देना पहिला. हाय बोलो भैया, लाइव पर हो. हम्म
यूट्यूब पर है
यूट्यूब पे है हम ना.
हाँ.
हा, हो का? कसली हंडी घेतली म्हणता?
चिकन
चिकन हंडी घेतली. मालवणी नाही घेतली बरं का, गेल्या वेळेस आम्ही खाल्लेली, त्याच्यामुळे नको
मला आपण गेले खाल्ले होते.
कसलं भाषेचं?
मालवणी म्हणलं. आता खा बरं दिदे. थांबा, पुरीला आधी एक घास चारते.
अजून
तवर खा बाय दिदी तू. Mini sound, hello, हाय.
आ, आ.
गर गरम लागतंय का बघ. हो का? आकाड पार्टी चालू आहे का? बड्डे पार्टी आहे, आकाडा पार्टी नाहीये बघा. नुसतं चिकन द्या हिला, चिकन नुसतं दे.
सूखा ना.
हाँ, इसके लिए सिर्फ चिकन देना.
इधर रख दे.
हाँ, रख दो. चिकन का पीसेस डालना इसके लिए.
हाँ हाँ, रखता हूँ.
हो, आणली आहे ज्ञानेश्वरीला संघ. हो का, ज्ञानेश्वरी खायला बसली पहिल्यांदा.
ज्ञानेश्वरी.
हा, तुला प्रेमाने म्हणतात ग ते ज्ञानेश्वरी. बर्थडे कोणाचा आहे? यांचा आहे, मिस्टरांचा माझ्या बर्थडे. पण आम्हीच नटलोय बघा. मला थोडंच आहे बाबा. हा, कसलं आहे आता बघितलं पाहिजे खाऊन पहिल्यांदा. हम्म. ज्ञानेश्वरी खाल्लं का तोंडातलं बघा.
खाल्लं तोंडातलं ज्ञानेश्वरी.
खाल्लं.
ज्ञानेश्वरी खूप सुंदर नाव आहे
अगं
आ
माझं ज्ञानेश्वरी.
रोटी
आ
रोटी दो रोटी बोला था ना.
ज्ञानेश्वरी.
साधी रोटी उन्होंने बोला था. मी म्हणते असं कसं काय झालं?
साधी
आ. असं वाटतं रसच आहे तुम्ही.
हं, दर खा.
हा, साधी रोटी ना दो.
हम्म, हो का, ज्ञानेश्वरी खाती. हाय, बारामतीवरून बोलते बघा मी. या जेवायला सर्वांनी.
तर तुला पीस देऊ का अजून?
हम्म हम्म छान आहे, मस्त आहे. हम्म जरा
I love you.
म्हणून म्हणलं बोलाच. I love you to म्हणा की.
I love you too बाळा. कुठे गेलं ते?
गायबच झालं का काय?
Ajay Dantani, I love you बाळा. काय चाललंय? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहे तुझ्या भावाने आपला सुद्धा आयुष्य देऊ. Thank you. असंच प्रेम राहून द्या. आम्ही बारामतीतून बोलत आहोत. हा, पवार साहेबांची बारामती. Thank you. या जेवायला. का जेवण आलेलं आहे आपलं. का दीदीला पण जेवण दिले.
दीदीला चारती बघा मी.
हे तिची मम्मी जेवण करते आणि आता मला घेतलंय. तर या जेवायला सगळ्यांनी.
फलटणला गेलतो तिथं महाराजामध्ये छान होतं जेवण.
फलटणच्या महाराजाला खूप सुंदर होतं ते. आमच्या मोठ्या मेहुण्यांनी नेलं जेवायला तिथं अं, सासू सासऱ्यांच्या अॅनिव्हर्सरी निमित्त.
नाही नाही, अॅनिव्हर्सरी नाही, बर्थडे होता मम्मीचा.
हा, मम्मीचा बड्डे होता, सॉरी. तर या जेवाय, पहिलाच घास आहे. हा हा, छान आहे.
हम्म रस्ता चालू बाजूला. हम्म चल बा.
कसे आहात सर्वजण? बरं आहे ना?
चला मग भेटू आपण नंतर आपण व्हिडिओमध्ये आता. हो हो, छान आहे.
काय?
हो, दररोज लाईव्ह असतो आम्ही. हा, आम्ही आता बाहेर आलोय जेवायला, त्यामुळे आम्ही लवकरच लाईव्ह आले. दहा साडे दहा वाजता लाईव्हवर असतो आम्ही. तर या जेवायला, नंतर आपण बोलूच आपण उद्या. लाईव्हवर असतो आम्ही. Thank you.
घे बा, पाणी घे.
चालतंय चालतंय, thank you.
Bye bye. दीदी बा, पाणी पिते दीदी, राहू द्या.
ते बघा, त्याचं पाणी पिताला ते पण बोलाल. बोल बा.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye, thank you, good night.